नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये येण्यासाठी हे दोन कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर महिलांना मिळणार नाहीत 2100 रुपये, ज्यामुळे अपात्रता वाढलेली आहे. एक 20% ते 22% महिलांची अपात्रता या दोन डॉक्युमेंटमुळे वाढलेली आहे. तर बघूया कुठले दोन डॉक्युमेंट अत्यंत महत्त्वाचे आहेत ज्यामुळे लाखो महिलांची अपात्रता वाढली आणि 2100 रुपयेसुद्धा त्यांना मिळणार नाही. तर सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पहिले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर पाहिलं असेल तर संपूर्ण हे दोन कागदपत्र नसतील तर महिलांना मिळणार नाही 2100 रुपये. ABP माझाची जाहिरात आहे. त्याचबरोबर पाहिलं असेल तर न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण माहिती दिलेली आहे. दोन डॉक्युमेंट कुठले महत्त्वाचे आहेत तर महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण आता बदल झालेले आहेत किंवा केलेले आहेत. या संदर्भात जर पाहिलं असेल तर लाभार्थी महिलांची नवीन नियम लागू करण्यात आले. ज्या महिला लाभार्थी ज्यांना पैसे मिळतात त्यांच्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. विशेषतः कागदपत्राच्या पडताळणीवर विशेष भर देण्यात आला आहे. आता बघूया की लाडकीला 2100 रुपये जमा होणारे मुख्यमंत्री म्हणताय तर तिथं अपात्रता वाढण्याचं कारण, योजनेची सद्यस्थिती जर पाहिली असेल तर सध्या या योजनेअंतर्गत 2 कोटी 40 लाख ज्या महिला आहेत, किती 2 कोटी 40 लाख महिलांनी अर्ज केले आहेत. मात्र अद्याप यापैकी बरेच अर्ज असे आहेत जे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, म्हणजे पेंडिंगमध्ये आहे. विशेषतः अल्पवयीन महिलांचे अर्ज हे प्रलंबित असून त्यांचा अर्जावर लवकरच निर्णय घेतला जाणार आहे आणि शासनाने आता अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू, बघा अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू केलेली आहे आणि ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. योजनेची सद्यस्थिती आपण आता पाहिलं की बरेच अर्ज आहेत जे मंजुरी मिळाली नाही, त्याची वगळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नवीन कागदपत्रांची आवश्यकता आता असणार आहे. बघा आता नवीन कोणकोणते कागदपत्र ज्याची आवश्यकता का बरं पडणार आहे तर योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी महिलांना दोन महत्त्वपूर्ण जे कागदपत्र आहेत ते सादर करावे लागणार आहेत. या कागदपत्रामध्ये कोणकोणते कागदपत्र असणार आहेत तर बघा कागदपत्राशिवाय पुढील हप्त्याचे वितरण थांबवले जाणार आहे. बघा कागदपत्राशिवाय पुढील हप्त्यांचं वितरण थांबवले येणार आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की ज्या लाभार्थ्यांकडे ही कागदपत्रे नसतील त्यांना योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये जी अंमलबजावणी केली जाणार आहे यामध्ये टप्पे असणार आहे. आता हे 36 जिल्ह्यामध्ये टोटल पाहिलं असेल तर पहिला जो टप्पा असणार या पहिल्या टप्प्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेल्या एकूण 10 जे जिल्हे आहेत या 10 जिल्ह्यांचा समावेश केला जाणार आहे.
हां बघा, सुरुवातीला 10 जिल्हे आहेत, या 10 जिल्ह्यामध्ये हप्ते वितरित करण्यात येणार. त्यानंतर पुढील 10 जिल्हे आणि त्याच्यानंतर शेवटी उर्वरित जे 16 जिल्हे असतील त्या 16 जिल्ह्यामध्ये ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेची अंमलबजावणी केली जाणार आहे किंवा जे हप्ते आहेत त्याचं वितरण केलं जाणार आहे. प्रत्येक टप्प्यातील लाभार्थ्यांची यादी सायंकाळी 6च्या नंतर जाहीर केली जात आहे. मुख्यमंत्र्यांचं आश्वासन, आता नेमकं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन काय दिले तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता जे उपमुख्यमंत्री झाले त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महत्त्वपूर्ण आश्वासन दिले आहे. त्यांनी सांगितले की पुनर्निवडणूक झाल्यास ही योजना पुढील 5 वर्षे सुरू राहील. विशेष म्हणजे सध्याचे जे तुम्हाला 1500 रुपये मिळत आहेत या 1500च्या ऐवजी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत अनुदान वाढून 2100 रुपये असं आश्वासन दिलेलं आहे. मग याची प्रतीक्षा अजून आहे, परंतु सध्याचा जो हप्ता तुम्हाला येणार आहे तो 1500च येणार आहे. नवीन प्रसिद्धीपत्रक आल्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळतील. कागदपत्राची फेर तपासणी होणार आहे. सध्या शासनाकडून अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रांची एक फेर तपासणी सुरू आहे. या प्रक्रियेदरम्यान चुकीचे फॉर्म भरलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांनी चुकीचे फॉर्म भरलेत किंवा अयोग्य त्या ठिकाणी डॉक्युमेंट किंवा कागदपत्र तिथं अयोग्य सादर केलेले आहेत, अशा ज्या महिला आहेत या महिलांना समस्याला सामोरं जावे लागणार आहे आणि शासन या बाबतीत कोणतीही तडजोड करणार नसल्याचं स्पष्ट संकेत दिलेला आहे. त्याच्यामुळे यांची अपात्र आहे, तुमची त्या ठिकाणी तुम्हाला एक संधी दिली जाणार आहे. योजनेचं महत्त्व सुद्धा लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण एक पाऊल ठरली आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना नाही तर करोडो महिलांना नियमित उत्पन्नाचा एक स्रोत निर्माण झालेला आहे. मात्र आता योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी कडक नियम उपाययोजना लागू करण्यात आलेल्या आहे. त्याचसोबत जर पाहिलं असेल तुम्ही तर लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळण्यासोबत अर्जाची संख्या मोठी संख्या आहे, ते हाताळणं सुरू आहे. योग्य लाभार्थीची निवड करायची, कागदपत्राची पडताळणी करायची आहे, वेळेत अनुदान द्यायचं म्हणजे वेळेत तुम्हाला 1500 रुपये द्यायचे, अपात्र ज्या लाभार्थी त्यांना वगळायचं आहे. त्यासोबत लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने तुम्ही पाहिलं एक महत्वाकांक्षी योजना आहे. मात्र योजनेचा योग्य लाभार्थ्यापर्यंत लाभ, शब्दप्रयोग महत्वाचा आहे, योग्य लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचावा यासाठी नवीन नियम आणि अटी लागू करण्यात आल्या आहेत. कारण की ज्या महिलांना खरं या योजनेची गरज आहे त्याच महिलांना पैसे नाही मिळाले असं अनेक ठिकाणी घडलंय. लाभार्थी महिलांनी या नियमाचं काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी जर पाहिलं असेल तुम्ही तर समन्वय महत्त्वाचा ठरणार आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यासाठी योजनेची जी काही योग्य पद्धत आहे अवलंबन करण्यासाठी, लागू करण्यासाठी पैसे लवकर पाठवण्यासाठी किंवा त्याची पारदर्शकता महत्त्वाची ठरणार आहे. शासनाने घेतलेले नवीन निर्णय हे त्या दिशेने टाकले एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि हे दोन कागद नसतील तर महिलांना 2100 रुपये मिळणार नाही. त्याच्यासोबत तुम्हाला एडिट फॉर्म करण्यासंदर्भात एक अपडेट येणार आहे. तर पहिलं आहे, तुम्ही जे रेशन कार्ड यूज केलेलं आहे, बघा रेशन कार्ड जे यूज केलं आहे, वापरलंय, त्या रेशन कार्डवर आता ही कोणासाठी येणार आहे? रेशन कार्डवर एका ठिकाणी जर जास्त महिला असतील तर त्याच महिलांसाठी येणार आहे. समजा एक ठिकाण आहे, या रेशन कार्डवर ही एक महिला आहे ए नावाची, दुसरी एक महिला आहे बी नावाची, तिसरी एक महिला आहे सी नावाची आणि चौथी एक महिला आहे डी नावाची. या चारही महिलांनी इथं लाडक्या बहिणीचा लाभ घेतला आहे. तर मग याच महिलांना ते डॉक्युमेंट जमा करावं लागणार आहे. तुमचा उत्पन्नाचा स्रोत कुठला आहे, किती उत्पन्न आहे, तरच तुम्हाला पुढचे जे पैसे ते जमा होणार आहेत. महत्त्वाचं सुद्धा तिथं आहे. त्यासोबत तुमचं त्या ठिकाणी उत्पन्न जे आहे 2.5 लाखाच्या आतमध्ये असावं. बाकी जे काय तुम्ही हमीपत्र लिहिलं आहे त्या हमीपत्र सुद्धा पुन्हा एकदा तुम्हाला भरावं लागणार आहे. हे दोन डॉक्युमेंट महत्त्वाचे ठरणार आहे, त्यामुळे तुम्हाला 2100 रुपये मिळतील. अत्यंत महत्त्वाची माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या.